बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे, कारण बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे विरुद्ध शिवसेना शिंदे यांच्यात थेट लढत होत आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून जोरदार प्रचार केला जातोय. नुकत्याच मशाल हाती घेतलेल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई सुनील शेळके यांचा प्रचार देखील जोरदार सुरू झाला आहे. त्यांच्या दौऱ्यादरम्यान जनतेचा प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय आणि हा उत्साहच त्यांना विजयाचा विश्वास देणारा ठरतोय. मोताळा तालुक्यातील धामणगाव बडे येथे तर मशालीला निवडून आणण्याची जय्यत तयारी दिसून आली. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांनी प्रचारात आधीच आघाडी घेतल्याचं दिसून येतंय. मतदारसंघातील कोपऱ्यान कोपरा जयश्रीताई शेळके पायाला भिंगरी लावून पिंजून काढताय. विशेष म्हणजे त्यांच्या पदयात्रेला प्रचंड उत्साह दिसून येत असल्याने त्यांची प्रचार यात्रा विजयाचा हुंकार भरताना दिसते. जयश्रीताई शेळके यांनी मोताळा तालुक्यातील धामणगाव बडे येथे भव्य पदयात्रा काढली. त्यांनी थेट जनतेशी संवाद साधला. या भेटीगाठीत लोकांचा प्रचंड उत्साह दिसून आला. यंदा मशाल निवडून आणायचीच आहे असा विश्वास जनतेकडून व्यक्त केला जातोय. त्यामुळेच 20 तारखेला मतदानरूपी आशीर्वादातून जनता कोणाला कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.